चला चला सगळ्यांनी दुसऱ्या माळ्यावर चला, दुसऱ्या माळ्यावर सगळ्यांनी चला, पटकन पटकन चला, चला पुढे चला, पुढे चला. आजीबाई या पटकन, चला चला चला, पहिले वरती चला, वरती चला, वरती चला. तुम्ही जा वरती, मी व्यवस्थित करतो. चला सगळ्यांनी वरती दुसऱ्या मजल्यावर जायचंय. दादू धरू का?
नाही धरणार नाही मी.
ती पिशवी देते का माझ्याकडे? म्हणजे दादू तुम्ही धराल.
ठेवली हातात ती, तसं काही टेन्शन नव्हतं.
दादू आला, एकच यायचं अजून. तर हे ब्राह्मण संघाचा हा हॉल आणि हे पाहाल तुम्ही मस्त इथे असा मोकळा हॉल केलेला आहे आणि त्या हॉलमध्ये इकडे महिला कलाकार आणि खरं तर हे सगळे आमचे पंढरपूरचे वारकरी आहेत, त्यामुळं त्यांना ह्या सगळ्या गोष्टींची सवय आहे. तर छान त्यांनी प्रत्येकाने आपली आपली जागा पकडलेली आहे. तुम्ही पाहाल की ह्या अशा पद्धतीने काही लोक चोरून कारभार सुरू आहे. मांज खरं तर मांजरीला असं वाटतं की आपण डोळे झाकल्यानंतर, डोळे झाकून दूध पिल्यानंतर कुणाला सगळीकडे अंधार असतो, त्यामुळे कुणाला दिसत नाही आणि म्हणून हे देखील त्यांचे ते अगदी महत्त्वाचं काम सुरू आहे. त्यांना असं वाटतं कुणाला दिसत नाही. तर हे पहा, हे आमचे जालिंदर दादा, ते देखील त्यांनी त्यांची आत्ता मस्त गादी लावलेली आहे, पांढरी शुभ्र मस्त. बाकीचे हे देखील सगळे कलाकार आहेत, आपल्या आपल्या पद्धतीने आपली आपली गादी, आपली उशी, त्यावर बेडशीट आणि छान फॅनची जागा बघून घेत आहेत. हे आमचे दादू साळवे, ते देखील छान सगळ्यांना एक एक उशी देत आहेत असं वाटतंय. हं? तर चला ही त्यांची गादी, हे घ्या तुमची दादू, ही तुमची बॅग. हं, चला घ्या तुमच्या तुमच्या पद्धतीने. अशा पद्धतीने हे सगळे बेड टाकले आणि त्यानंतर छानशी आपल्या भारतीय पद्धतीने ही अशी आम्ही छान अशी पंगत मांडलेली आहे. आणि तुम्ही पाहाल की हे आपल्या समर्थ भारत व्यासपीठचे अनेक कार्यकर्ते म्हणजे अर्थातच आमचे संतोषजी तिकडे गेलेले आहेत, जे हे आमचे पंढरीचे वारकरी, ज्यामुळं त्यांनी अनेक वाऱ्या केलेल्या आहेत पंढरपूरच्या, त्यामुळे त्यांना ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित माहीत आहेत. आणि त्यामुळं सगळे हे पहा मस्त इथे व्हेज पुलाव आणि इकडे पापड लोणचं, सगळे वाट बघते की कधी मला कोण फस्त करते. तर अशा पद्धतीने हे सुरू आहे. चला तर मी पण जातो आता वाढ वाढायला. आणि अर्थातच ही मस्त कोशिंबीर, आता ही कोशिंबीर देखील मी वाढते.
एवढी एवढी लाईन आहे.